नमस्कार आणि welcome back मैत्रिणींनो. आपण साडीचे व्हिडिओ रोजच घेऊन येत असतो. आज आपण नवा कोरा विषय घेऊन आलो आहोत, मिरर वर्क, आरी वर्क आणि एम्ब्रॉयडरी वर्क. पहिल्या साडीमध्ये हे तिन्ही आपल्याला मिळून जातील. मोठी बॉर्डर असलेली, तसेच सुंदर आणि छान लुक क्रिएट करून देणारी. यामध्ये डार्क कलर, फेंट कलर हे दोन्ही आपल्याला मिळून जातील. या साडी आपल्याला 1600 रुपयेपासून पुढे मिळते. या मार्केटमध्ये सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेली ही आपली एक नंबरची साडी छान आणि मस्त लुक क्रिएट करून देणारी. तसेच आपण आपल्या व्हिडिओमध्ये मिरर वर्क साडी असल्यामुळे 2 नंबरची साडी आपण घेऊन आलेलो, तीही मिरर वर्कमध्ये आहे. मोठी अशी बॉर्डर आणि खरे आरशे असलेली म्हणजेच मिरर वर्क असलेली साडी आणि मध्ये पूर्ण भरलेले सिक्वेन्स. या साडीसुद्धा आपल्याला छान आणि मस्त लुक क्रिएट करून देतात. ही सुद्धा आता ही साडी आपल्या मार्केटमध्ये फुल ट्रेंडिंगमध्ये आहे. या साडीलासुद्धा डार्क कलर आणि फेंट कलर मिळून जातील खरं, परंतु या साडीमध्ये आपल्याला डार्क कलर हे अत्यंत छान दिसतील. या साडीवरती मिरर वर्क ब्लाऊज येतो, म्हणजेच पूर्ण ब्लाऊज हा मिरर वर्कमध्ये असतो. 3 नंबरची साडी आहे मोती वर्क साडी. नाजूक रंगोली सिल्कमध्ये येणारी ही साडी, बॉर्डर ही मोती वर्कमध्ये होते, अत्यंत छान आणि सुंदर दिसते. डार्क कलरमध्ये मोती असलेली साडी कसली दिसेल आहा. त्यामध्ये सिरोस्की वर्क आणि मिळतेच, त्यामध्ये या साडीला मस्त आणि छान लुक करून देते. मुलींना ही साडी फार आवडते. सेलिब्रिटी टाईपची ही साडी असली म्हटले तरी चालेल. या पद्धतीच्या साडीमध्ये सुद्धा डार्क कलर छान दिसतात, कारण त्यावेळी मोतीची बॉर्डर ही पूर्ण उठून दिसते. त्यामध्ये वेगवेगळे कलर असतात, परंतु आपल्याला यामध्ये ही साडी छान आणि सुंदर लेकरून अत्यंत कमी किमतीमध्ये म्हणजेच 950 रुपयेपासून पुढे ही साडी मिळून जाईल. सेलिब्रेट लुक क्रिएट करून देणारी ही साडीला नक्की ट्राय द्या. मस्त आणि सुंदर अशा पद्धतीचे व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
नंबरची साडी ही मिरर वर्कमध्येच आहे. व नाजूक आणि सुंदर बॉर्डर असलेली, तसेच मध्ये पूर्ण मिरर वर्क असलेली ही साडी छान आणि मस्त आहे. या पद्धतीमध्ये साड्यामध्ये डार्क कलर यामध्ये येत नाहीत. छान आणि सुंदर सुंदर असे फेंट कलरमध्ये म्हणजे डस्टी कलरमध्ये या साड्या राहतात. आपल्याला सेलिब्रिटी लुक क्रिएट करून देण्यासाठी आणि चटकन नेसण्यासाठी या साड्या आपल्याला छान आहेत. या पद्धतीच्या साड्या नक्की खरेदी करा आणि नक्की ट्राय द्या. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, आपल्या व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर.